या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठे खळबळ उडवलेले आहे छगन भुजबळ असं म्हणतात की भास्कर जाधवांचं हे वय नाही राजकारणामधून निवृत्त घेण्यास मी माननीय भुजबळ साहेबांचा आभारी आहे मी राजकारणातून निवृत्त होण्याचा विचार करतोय असं मी विधान केलं आणि त्याच्यावर त्यांनी वडीलगीता सल्ला म्हणून माझ्याबद्दल अतिशय गौरवोद्गार आणि मी राजकारणामध्ये अजून टिकून राहिलो पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मनापासून जी भावना व्यक्त केली मी स्वतः ऐकली मी पाहिली मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्याबद्दल अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी संजय राऊत यांनी आज सकाळी म्हटलं की भास्कर जाधव यांना उद्धव ठाकरे यांनी भेटीसाठी बोलवलं आहे कधी जाणार आहात तुम्ही आणि काय तुमची नाराजी व्यक्त करणार आहात तुम्ही मुळामध्ये ह्या नाराजीच्या बातम्या खास करून तुम्ही लोक दाखवताय त्यात चुकीचे आहे मी असा माणूस नाहीये की नाराज असलो तर आर पडद्यानं वळणा वळणानं बोलणं हे माझं कामच नाही मी नाराज असल्याचे कशाच्या आधारे तुम्ही हे सगळं कन्क्न काढलं मी परवानच्या दिवशी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये माझ्या सवयीप्रमाणे मी स्पष्ट आणि सत्य बोलण्याचं काम मी करत असतो मी केलं पण काल मी माझ्या मतदारसंघाचा फक्त आणि फक्त उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची पुन्हा निवडून आली पाहिजे याकरता लावलेला मेळावा हा तुम्ही बघितलात त्याचं मार्गदर्शन काही तुमच्यासारख्या टी व्हीवर पूर्णपणे भाषण देखील लोकांनी दाखवलं कुठेतरी माझ्या ना नाराजीचा लवलेश तुम्हाला दिसला मी नाराज कशाला आहे आणि आत्ताच तुम्ही इथे आलेले आहात इथं हे सदेवजी बेटकर बसले ते आमच्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची निवड झालेली आहे माझी उपजिल्हाप्रमुख इथे राजूशेठ भागवत बसले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष शंकरराव कांगणे तिथं बसले दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर तिथं बसले चिपळूणचे तालुका प्रमुख बळीराम गुजर बसले चिपळूणचे तालुका संघटक सुधीर भाऊ शिंदे बसले इथं आमचे खेडचे संजय गोलतकर बसले दुसरे आमचे मंडणगडचे तालुका प्रमुख संतोष संतोष गोवळे बसलेत ते कशाकरता बसलेत मी नाराज आहे म्हणून बसलेत तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्याची मी जबाबदारी उचलायचं ठरवतोय मी उचलण्याचा निर्णय करतोय आणि जर मी ही जबाबदारी घ्यावी घे गे, घेणार गे, असेल तर मला माझ्या पद्धतीप्रमाणे माझ्या सहकार्यांशी पहिल्यांदा बोलायची सवय आहे आताही काही चिकणूंचे प्रतापराव शिंदे वगैरे सगळे येत आहेत मला सवय आहे मला सवय ही नाही आहे की परस्पर एखादा निर्णय घोषित करा परस्पर एखादी भूमिका जाहीर करा हा माझा स्वभाव नाही माझी कार्यपद्धती आहे की सर्वांशी बोलून सर्वांना विश्वासात घेऊन आपला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे पडताळून बघून मग निर्णयाप्रती यायचं आणि म्हणून मी नाराज आहे या बातम्यांमध्ये काळीचं तथ्य नाही मी नाराज नाही आणि ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाहीत त्याचा मी खुलासा देखील करत नाही त्यामुळं माझ्या वक्तव्याबद्दल कोण सातत्यानं काही बोलत असेल तर त्याबाबत फार भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही पण सर तुम्ही म्हणालात की आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर कुठेतरी थांबण्याचा विचार आहे हे निवृत्तीच्या संकेत नाहीत हो ऐक ना आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं हा माझं वैयक्तिक मत झालं हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही ईर्ष्या काय झालं दोन हजार एकोणीस पासून ज्या काय घटना दोन हजार दोन हजार बावीस पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय हे नाराजीचे हे नाराजीचे संख्येत ही नाराजी आहे मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे की नाराजी आहे स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही आधी करतो आणि नंतर सांगतो मी हे करणार आहे मी ते करणार आहे मी हे करणार आहे असलं काही करत नाही आणि आता असलं कोणी बोलूही नाही नियतीच्या मनामध्ये किंवा नियतीच्या पोटामध्ये उद्या काय धडलंय हे कोणाला सांगता येत नाही त्यामुळं आधी केले मग सांगितले आज मी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घ्यायचा निर्णय घेतोय माझ्या सहकार्यात ते मान्य असेल तर मी त्याच्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार आहे तो असा तसा नाही उतरणार आहे पक्षाला यश मिळवून देण्याकरताच उतरणार आहे ही नाराजी आहे याला नाराजी म्हणतात याला नाराजी म्हणतात तर मला वाटतं घरी बसणं गप्प पक्षाच्या कामात कुठेही झोकून न देणं याला काय म्हणायचं आणि म्हणून काही नाराजीचा संबंध नाही नाराजी कालच्या तुमच्या स्टेटमेंट नंतर तुम्हाला खरंच उद्धव ठाकरे यांच्याकडून भेटीसाठी निमंत्रण आलं आहे का किंवा निरोप आला आहे का तुम्हाला मी सांगू का सगळ्या गोष्टी या पुन्हा पुन्हा सांगायच्या नसतात माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथं न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते पण मी माझी शिस्त सोडत नाही मी गेटवर उभा राहतो मला चेक करा म्हणून सांगतो का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मलाच महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे मी राखली पाहिजे पण मला कधी कधीही गेटवर कोणी थांबवत नाही आणि आताच्या ज्या पक्षामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये तिथं तुमची घुसमट होती असं वाटतंय तुम्हाला मी घुसमटून जाणारा माणूस आहे मी कुठल्याही पक्षात घुसमटणारा नाही पहिली गोष्ट मी पवार साहेबांना सोडल्याची चूक केली हे मी बोललो हे मी बोललो मी नाकारणारा नाही राजकीय माझी चूक झाली हे मी कबूल केलं याच्यात माझ्या मनाचा मोठेपणाने प्रामाणिकपणा तो मला दिसला पाहिजे घुसमट कसली आणि माझी घुसमट काय होणार आणि मी काय घुसमटून स्वतःला घेणार माझी कोणीही घुसमट केलेली नाही मला कुणीही भुस्मटत ठेवलेलं नाही किंबहुना पक्षाला चारी बाजूने घेरलं जातंय अशा वेळेला माझं तरी मत असं मला मन सांगतं की मी अधिक जोरदारपणे आक्रमण केलं पाहिजे ती माझी क्षमता आहे कुठलाही प्रसंग अंगावर ओढून घेत असता मला भीती ना भाई त्यामुळं मी साहेबांना सोडल्याचं राजकीय के चूक केली हे बोललो म्हणजे माझी शिवसेनेमध्ये भुस्मट होते असा त्याचा अर्थ काढण्याचं काही कारण नाही मा राजकारणामध्ये इतका प्रामाणिकपणा आजही जिवंत आहे असं माझ्याकडे आदरानं बघितलं पाहिजे असं माझा आग्रह आहे खरं तर स्वतः करता मी हा मोठेपणा घेणं योग्य नाही परंतु पुन्हा पुन्हा त्या बातम्या दाखवल्या जातात म्हणून मी सांगतो की प्रामाणिकपणे मी बोललो म्हणून माझ्याकडे प्रामाणिक म्हणून बघितलं पाहिजे हे, हे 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 जे कोणी नालायक लोक जे गेलेत ज्यांना ह्या पक्षाने अनेक गोष्टी दिल्या मंत्रीपद संत्रीपद दिली त्या सकाळ संध्याकाळ उद्धव साहेबांना आणि त्यांच्या पक्षाला शिवाय देतात ते चांगलं आहे ते चांगलं आहे का पर्यायानं महाराष्ट्रामध्ये मी एक वेग विचार मी पोचवलाय की हे नालायक लोक ज्या पद्धतीने शिवाय देत आहेत त्यांनी भास्कर राधवच्या विधानाचा अर्थ घ्यावा की जो पक्ष मी सोडला त्या पक्षानं मला इतकं दिल्यानंतर मी सोडला ही माझी चूक आहे हे मी बोलून एक प्रकारचा मेसेज पाठवलाय की कि आपण किती नालायकपणा करावा आपण किती हरामखोरपणा करावा आपण किती नीचपणा करावा आपण कोणत्या भाषेमध्ये बोलावं याला कुठेतरी लगाम घातली जाईल समाजामध्ये कोण नाही कोणतरी चार प्रश्न विचारेल अरे तो भास्कर जाधव पक्ष सोडल्याबद्दल किती प्रामाणिकपणे बोलतोय बघा हेच तत्व माझ्यावर अनेकांनी आरोप करतात हेच तत्व शिवसेना सोडल्यानंतर मी पाळलेलं आहे मी शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाईट बोललेलो असेल मला कुणीही दाखवावं काही नेत्यांनी असं चॅलेंज दिलं होतं की भास्कररावांची क्लिप आम्ही दाखव दाखव की बा बाळासाहेबांबद्दल भास्करराव इतकं घणेरडे बोलले तिथल्या तिथं मी सांगितलं होतं चल दाखव क्लिप जर ती क्लिप पत्रकारांना तुम्ही दिलीत नाही तर तुम्ही एका बापाच्या पोटचे नाही आणि तुम्ही जर ती पत्रकार क्लिप दाखवली बाळासाहेबांबद्दल मी एक जरी अनुद्गार काढला राजकारणातनं निवृत्त होईल आत्ता पण होईन आत्ता पण होईन बाळासाहेबांबद्दल शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाहत काढलेला नाही मी चुकीचा काढलेला नाही हे काय नालायक लोक सांगतात मला हा एक आदर्श डोळ्यासमोर मी ठेवलाय हे आमचे सुद्धा काही लोक जे माझ्याबद्दल टीका टिप्पणी करतायत त्यांनी हे विचारात घेतलं पाहिजे की भास्कररावांनी महाराष्ट्राच्या समोर एक आदर्श ठेवलाय असल्या टिपण्याकरता संपले प्रश्न विरोध असा एक विषय येतो की तुमच्या ज्या नाराजीच्या कालच्या बातम्या होत्या त्याच्यानंतर असं म्हटलं होतं की विरोधी पक्ष पदाची जबाबदारी तुम्हाला पाहिजे होती त्याच्यावर सगळं सुरू आहे असे कोणाची माझी महाराष्ट्र इतका आंधळा नाही महाराष्ट्र इतका मुका नाही आणि महाराष्ट्र इतका भैरा सुद्धा नाही आणि भास्कर जाधवनी याच्या पूर्वी सुद्धा कुठल्याही पदा करता कुठल्याही गोष्टी करता अशा पद्धतीची नाटकबाजी कधी केलेली नाही ड्रामाबाजी मी कधी केलेली नाही मी करत नाही मी करणार नाही आठवा ते गेल्याच अधिवेशन मध्ये आताच अधिवेशन झालं तिथं आपली घटना स्वीकारण्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेबद्दल त्रेपन्न मिनिटाचं माझं सभागृहात भाषण झालं त्याच्यामध्ये मी जाहीर सरकारला सांगितलं आहे अरे तुम्हाला जर माझी अडचण वाटत असेल तुम्हाला माझी भीती वाटत असेल तुमच्या पापाचा घडा मी माझर विरोधी नेता झालो तर भरेन आणि म्हणून तुम्हाला माझी भीती वाटत असेल तर लोकशाहीची सभ्यता म्हणून लोकशाहीची इब्रत म्हणून लोकशाहीची गरज म्हणून आणि महाराष्ट्राच्या राजकीय विचारांची सभ्यता आणि उंची वाढवायची असेल तर माझ्याऐवजी कोणी तुम्ही विरोधी नेता करा एका सेकंदात मी माझं पत्र मागे घेतो आणि तुम्ही म्हणाल त्याचं मी पत्र देतो कोणाला विरोधी नेत्याबद्दल नाराजी असण्याचं कारण आहे मला कोणाची तुलना तुम्हारा, कोणाबरोबर करताय अरे माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये त्रेचाळीस वर्षाच्या जीवनामध्ये जे मी स्ट्रगल केलंय जो मी त्याग केलाय मी जी तत्व पाळलेली आहे मी जे निष्ठेनं काम केलेलं आहे मी जो श्रद्धेनं वागतो त्याची तुलना भल्यानं माझ्याशी करता येणार नाही एखाद्या गोष्टीत एखादा आपला मोठेपणा सांगेन एक हजार गोष्टी सांगेन कोणकोणत्या कौन वेळी कोणकोणत्या गोष्टी मी स्ट्रगल केल्यात कोणकोणत्या कौन गोष्टी मी गिळल्यात कोणकोणत्या कौन वेळेला कोणकोणत्या कौन वेळेला समज समजूतदारपणा घेतलाय कोणाला सांगता विरोधी पक्ष नेत्याची लालसा मला विरोधी पक्ष नेते पण हे मला माझ्या स्वार्थाकरता नको होतं हे भ्रष्टाचारी सरकार हे बेकायदेशीर सरकार हे घटनाबाह्य सरकार आणि हे नादार लोकांचं सरकार ज्या उद्धव साहेबांना सकाळ संध्याकाळ स्थगिती सरकार स्थगिती सरकार म्हणत होते देवेंद्र फडणवीस या आपल्या सहा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये किती कामांना स्थगिती दिली कोण जाऊ विचारणार भास्कर जाधव विचारू शकतो हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून तुम्ही दिलेली लोकांना टेंडर कॅन्सल केलीत कोण जा विचारणार त्याच्या पुढचा आज मी आरोप करतो हजारो कोटी रुपयाची टेंडर देऊन त्याच्या टक्केवारी वसूल झालेले आहेत आणि आज ती टेंडर कॅन्सल एकमेकाच्या राजकीय पूर्वी टेंडर कॅन्सल झाले ज्यांनी टक्केवारी मध्ये दिलेली आहे ते आता नेत्यांच्या घरासमोर उभे राहायला लागलेत आमचे परत द्या हे भास्कर जाधव जर विरोधी पक्ष नेता था झाला था तर काय करेल विधायक कामाला मदत करेल विरोधी पक्ष नेता म्हणजे प्रत्येक गोष्टीला विरोध करणं ही धारणा नाही ही अपेक्षा नाही विधायक कामाला पाठिंबा आणि तुमच्या भ्रष्टाचारला विरोध आज मी पुरावे देतो ज्यांच्या ज्यांच्याकडनं टक्केवारी वसूल केल्या गे गेल्या ते आता दरवाज्यात उभे राहायला लागलेत आमचे पैसे परत द्या टेंडर कॅन्सल झाली या ना माहिती आहे भास्कर जाऊ काय त्यामुळे हे असले तुम्ही सुद्धा पत्रकारांनी ज्या वेळेला माझ्यावर अशा पद्धतीचे काही ना काही चार्जेस लावता मी नाराज आहे मला विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही जात कुठला नेता मला टार्गेट करेल पक्षांतर्गत नेता कुठला टार्गेट करेल मला का टार्गेट करेल कशा करता करेल प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे कोण नेता मला टार्गेट करेल का करेल कशाला करेल किंबवना तुम्हाला कल्पना नाही नेत्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल नितांत आदर आहे तालुका प्रमुख म्हणून विभाग प्रमुख म्हणून केलेलं काम बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळा बा, अष्टप्रधान मंडळामध्ये जे पहिल्या ते तेरा नेते होते त्यांचे सुभाषराव देसाई आजही कार्यरत आहेत पूर्ण क्षमतेनं काम करतायत ते ज्या वेळेला मला भेटतात तेव्हा त्या चेहऱ्यावरच त्यांचा आनंद मला दिसतो रावते साहेबांसारखा लढवया माणूस दिवाकर रावते साहेबांसारखा लढवया माणूस ज्या ज्या वेळेला भेटतो तेव्हा कोणी किती असले तर पहिले नाही भास्कर इकडे काय तू परवा स्टेटमेंट दिलंस काय तू परवा बोललास तुझं भाषण मी ऐकलं सभागृहामध्ये कौतुक आहे हे कौतुक करणारे लोक आहेत कोण माझा द्वेष करणार कोण करणार कोण आणि दुसरी गोष्ट माझा द्वेष कोणी करतच नाही करत असेल तर त्याला किती किती मी किती किंमत देणार किती द्यावी असं तुमचं म्हणणं आहे शेवटी मी काय आहे हे त्यांना माहिती आहे आणि ते काय ते का मला माहिती आहे पण माझा कोणी द्वेषी करत नाही आणि मला कोणी कुठला पक्षाचा नेता त्रासही देत नाही आणि द्यायच्या भांगडीत पडू पण पड़ नाही हे पण सांगून टाकतो पुढचं आता हे पुढचं बोलायला नको ठीक आहे ओके